आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. टाळ मृदुंगाच्या जयघोषाने दुमदुमली सातपूर नगरी, लाखो वारकरी निवृत्तीरायाच्या भेटीला. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते दिंडीस संत निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा भेट. डोक्यावर तुळशी वृंदावन, माऊलीचा गजर, विणेकरी टाळकरी अखंड नाद अशा उत्साहपूर्ण वातावरणात रविवारी विविध शहरातून निघालेल्या दिंड्या सातपूरला दाखल झाल्या आहे. वारकऱ्यांच्या अखंड नामस्मरणामुळे सातपूर नगरी भक्तिमय वातावरणात दुमदुमली आहे. विविध सामाजिक राजकीय संस्थांसह घरोघरी दिंड्यांचे स्वागत करण्यात येत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव मंगळवारी दिनांक सहा रोजी साजरा होत आहे. त्या अनुषंगाने एक दोन दिवस अगोदरच रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल असा गजर करत वारकऱ्यांच्या दिंड्या सातपूर नगरीत दाखल झाल्या आहे. आलेल्या वारकऱ्यांचे सातपूर विभागातील विविध राजकीय सामाजिक संस्थांकडून स्वागत होत आहे. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते प्रत्येक दिंडीस संत निवृत्तीनाथ महाराज यांची प्रतिमा तसेच शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र वारकरी महामंडळ शहर अध्यक्ष हरिभक्त परायण धनंजय महाराज रहाणे, जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण श्रावण महाराज अहिरे, जिल्हा सचिव हरिभक्त परायण लहू महाराज अहिरे आदींनी परिश्रम घेत आहे.
दरवर्षी या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यांचं जे दिंड्या येतात त्यांचं स्वागत केलं जातं. त्याच्यामध्ये आयरे महाराज असतील, राणे सर असतील, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आलेल्या दिंड्यांचं स्वागत करतात. खरं तर महाराष्ट्र हा संत महंतांचा महाराष्ट्र आहे आणि त्या अनुषंगाने एक चांगलं काम व्हावं आणि या आलेल्या वारकऱ्यांचं स्वागत व्हावं त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे स्वागत केलं जातं. आणि मी खरोखर मला एक आनंद वाटतो की ही संत परंपरा, वारकऱ्यांची परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी एक आलेल्या सर्व वारकऱ्यांचं स्वागत करणं हे आपलं अर्ध कर्तव्य आहे हे समजून राणे सर, आयरे सर आणि त्यांची सर्व टीम काम करत असते. मी आलेल्या सर्व वारकऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो या सातपूर नगरीमध्ये. आपल्याकडून अशीच ती सेवा घडत राहो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना रामकृष्ण हरी.
निवृत्तीनाथ महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं रविवार आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं पाच चार आणि पाच तारखेला संपूर्ण दिवसभरामध्ये ज्याही दिंड्या यात्रेनिमित्त येणार आहे त्या प्रत्येक दिंडीचा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची उत्कृष्ट अशी प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सन्माननीय दिनकरअण्णा पाटील यांनी आम्हाला सर्व अनुमते आणि सर्व प्रकारची अशी दरवर्षीप्रमाणे भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक या नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक धार्मिक उत्सव त्यांच्या माध्यमातून होत असतात. आणि मी आजच्या या पवित्र दिनानिमित्त सर्व आमच्या वारकरी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांना की पुढील वर्षी अण्णा या व्यासपीठावर खासदार झालेले असावेत, एवढी आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी निवृत्तीनाथांना प्रार्थना करतो व आपणा सर्वांना विनंती करतो की हे आपलं देखील कर्तव्य आहे आणि मग धार्मिक व्यक्तिमत्व असं आपण सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
मौनबद्धपित्यताम सुवल्क कपटाम संसत्तमृछटाम आछिन्नामरसकटाम मखपाटाम मध्यस्थ गोदातटाम सीता सन्निकटाम सुलक्ष्मण भटो वामांगे पुरोत्कटाम रामाख्याम प्रगटाम कुतुड जनताम देवीम भजतो वेटाम. आज या ठिकाणी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने जो संत निवृ संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळा असतो, त्या सोहळ्यातील प्रत्येक दिंडीचं स्वागत व्हावं आणि त्या दिंडीचा सन्मान व्हावा यासाठी दोन दिवस म्हणजे चार आणि पाच, दिनांक चार आणि पाच या दोन दिवशी प्रत्येक दिंडीचा सन्मान संपूर्ण नाशिक जिल्हा कमिटी आणि तालुका कमिटीच्या वतीने होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य करणारे आमचे दिनकर अण्णाजी पाटील यांचं जे सहकार्य असतं, म्हणून कार्यक्रम करत असताना, कार्य करत असताना राजा आश्रय आश्रयाशिवाय हा कार्य होत नसतं, म्हणून अण्णांचं महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि आमचं कार्य असंच पुढे चालत राहू.
D P news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.